सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखांनो या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते मिस यू मम्मी पापा या विषयावर. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. नाशिकला माझ्या एका डॉक्टर मित्राकडे गेलो होतो. त्याचं खूप दिवसांपासून आग्रहाचं बोलावणं होतं. मी त्याचा मित्र म्हणून जरी उल्लेख केला तरी तो माझ्यापेक्षा वयानं लहान आहे आणि तो मला आपला मोठा भाऊ मानतो. माझे लेख वाचून त्याला मला भेटावं असं वाटू लागलं आणि मग आमच्या दोघांमध्ये संवाद होऊन त्याची परिणिती या भेटीत झाली. मी त्याच्याकडे गेल्यानंतर त्याला खूप आनंद झाला आणि त्या दिवशी त्यानं मला भेटण्यासाठी खास रजा टाकली होती. त्याच्या घरी गेलो, त्याचा फ्लॅट पाहिला. त्याचा फ्लॅट अतिशय प्रशस्त आहे. उत्तम प्रकारचं फर्निचर त्यानं घरात बनवून घेतलं आहे. दोन गोजीरवाणी मुलं आहेत. सुविद्य अशी पत्नी आहे. तो स्वतः डॉक्टर आहे, पण नोकरीच्या निमित्तानं त्याला बाहेरगावी राहावं लागतं. आठवड्यातून एकदा घरी येतो. पत्नी स्पर्धा परीक्षा पास होऊन महाराष्ट्र शासनाच्या सेवेत रुजू झाली आहे. असं सगळं उत्तम चाललं आहे. घराच्या पाठीमागं मागच्या बाजूला बाग आहे. घरात स्वच्छ सूर्यप्रकाश, खेळती हवा आहे. असं सगळं काही अनुकूल आहे. खरं म्हणजे तो स्वतः अत्यंत कठीण परिस्थितीतून वर आला आहे आणि आपल्या परिस्थितीची त्याला जाणीव आहे. मी गेलो तेव्हा त्याची पत्नी ऑफिसला गेली होती आणि त्याची छोटी मुलगी 3-4 वर्षांची असेल, घरात खेळत होती. मुलगा सकाळच्या शाळेला गेला होता.
तोसुद्धा तसा लहानच. तो 3 वाजता घरी आला. या मुलांना काय कमी होतं? उत्तम प्रकारचे कपडे, खाऊ, खेळणी, चांगली शाळा, सारं काही त्यांच्यासाठी त्यांच्या आईवडिलांनी हजर केलं होतं. पण तरी त्या मुलांच्या चेहऱ्यावर तसेला टवटवीतपणा मला दिसला नाही. सगळं असूनही मुलं केविलवाणी वाटली. असं का व्हावं? याचं प्रमुख कारण म्हणजे सगळं काही असूनही मुलांच्या वाट्याला आईवडील येतच नाहीत. आईवडिलांचं प्रेम येत नाही. बाजारात सगळं काही मिळतं, पैसे दिले की काय पाहिजे ते आपण मिळवू शकतो, पण अजूनही आईवडील बाजारात मिळत नाहीत. आईवडिलांचं प्रेम बाजारात मिळत नाही. या जगात जी काही शाश्वत चिरंतन मूल्य आहेत त्यातील सर्वात महत्त्वाचं मूल्य म्हणजे प्रेम. संत कबीर म्हणतात, पोथी पढी जगमुवा पंडित भयान कोय, ढाई आखर प्रेम का पढे सो पंडित होय. मग ते प्रेम आईवडिलांचं असेल, भावा बहिणींचं असेल किंवा समाजातल्या माणसांनी एकमेकांवर केलेले प्रेम असेल. जसजसा आपल्या प्रेमाचा परीघ वाढत जाईल तसतसा विचारांचा परीघसुद्धा वाढेल. मग अन्य काही वेद, शास्त्र, पोथी पुराणं वाचण्याची आवश्यकता राहणार नाही. मुलांना लहानपणी एक वेळ काही गोष्टी कमी मिळाल्या तरी चालतील, पण ती आईवडिलांच्या प्रेमाला पारखी होता कामा नये असं मला वाटतं. माझा हा मित्र, त्याची पत्नी आपल्या मुलांना प्रेम देत नाही असं नाही, त्यांचं खूप प्रेम आपल्या मुलांवर आहे. प्रश्न एवढाच आहे की ते आपल्या मुलांसाठी पुरेसा वेळ देऊ शकत नाही. ही आजच्या काळातली शोकांतिका म्हणावी लागेल. दुधाला हवी साय आणि पोरांना हवी माय. ही आईवडिलांच्या प्रेमाची उणीव दुसरी कोणतीही गोष्ट भरून काढू शकत नाही. आईवडिलांचं प्रेम नाही मिळालं तरी मुलं मोठी व्हायची थोडीच थांबणार आहेत, ती मोठी होतीलच. पण जे काही त्यांना लहानपणी मिळालं नाही त्याची उणीव कशानंच भरून निघणार नाही. म्हणूनच काही काही गाण्यातून, गोष्टीतून लहान मुलं जणू आपल्या आईवडिलांना म्हणतात, मला खेळणी नको, मला खाऊ नको, मला तुम्ही हवे आहात. हातातून वाळू निसटून जावी तसा काळ भराभर जात असतो. आपल्या हातात काळ गेल्यानंतर काही राहत नाही. उरतो तो केवळ पश्चाताप, उरतात त्या केवळ आठवणी. लहान मुलांसाठी आईवडिलांना वेळ नाही म्हणून पाळणाघरांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि आईवडिलांसाठी मुलांना वेळ नाही म्हणून वृद्धाश्रमांची संख्या वाढती आहे. ही आपली आजच्या समाजाची शोकांतिका आहे. चिरंतन मानवी मूल्य आपण हरवत चाललेलो आहोत, यावर विचारमंथन होणं जरुरीचं आहे. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
एक बटा दो, दो बटे चार, एक बटा दो, दो बटे चार। छोटी छोटी बातों में बट गया संसार। छोटी छोटी बातों में बट गया संसार। नहीं बटा है, नहीं बटेगा, ओ मम्मी डैडी का प्यार, मम्मी डैडी का प्यार। एक बटा दो, दो बटे चार, छोटी छोटी बातों में बट गया संसार।
नहीं अंबर सा कोई दाता, नहीं धरती सा कोई दानी,
नहीं धरती सा कोई दानी,
नहीं दर्दी सा कोई राजा, और मम्मी सी कोई रानी,
और मम्मी सी कोई रानी।
हर पापा की हर बेटे से आगे चले कहानी,
आगे चले कहानी।
नहीं बटा है नहीं बटेगा, ओ मम्मी डैडी का प्यार, मम्मी डैडी का प्यार।
1/2, 2/4, छोटी छोटी बातों में बट गया संसार।
भगवान है अर्ज हमारी, ना रूठे दया तुम्हारी,
ना रूठे दया तुम्हारी।
हम नन्हे नन्हे बालक, हमें ममता लागे प्यारी,
हमें ममता लागे प्यारी।
मात पिता ना बिछड़े चाहे बिछड़े दुनिया सारी,
चाहे बिछड़े दुनिया सारी।
नहीं बटा है नहीं बटेगा, ओ मम्मी डैडी का प्यार, मम्मी डैडी का प्यार, मम्मी डैडी का प्यार, मम्मी डैडी का प्यार।
ला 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 ला। 1/2, 2/4, छोटी छोटी बातों में बट गया संसार। 1/2, 2/4, छोटी छोटी बातों में बट गया।